नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, सियाराम सिल्क मिल्स लिमिटेड नांदगाव पेठ मधील कामगारांचा 3 दिवसीय संप सुरू आहे. सियाराम सिल्क मिल्स लिमिटेड ही कंपनी गेल्या 7 वर्षापासून MIDC Nandgaon पेठ मध्ये कार्यरत आहे. या कंपनीमध्ये जवळपास 300 कामगार काम करतात, परंतु गेल्या 3 वर्षापासून या आस्थापनेतील व्यवस्थापनेने कामगारांवर अनेक प्रकारचा दबाव टाकणे सुरू केले आहे. तसेच 2 वर्षात कुठल्याही प्रकारची पगारवाढ केली नाही. तसेच विविध प्रकारच्या सुविधा कामगारांना कायद्यानुसार लागू असून सुद्धा कंपनी कामगारांना सुविधा देत नाही. मित्रांनो, गेल्या 2 वर्षात कंपनीने अनेक कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता किंवा कोणतेही लेखी पत्र न देता कामावरून काढून टाकले आहे. 3 महिन्यांपूर्वी कंपनीमध्ये 5 कामगार प्रतिनिधीची निवडणूक होऊन जे कामगार प्रतिनिधी निवडून आले आहे त्यांना सुद्धा कंपनीचे व्यवस्थापन योग्य वागणूक देत नाही. मित्रांनो, कामगारांच्या विविध मागण्यांना घेऊन कामगार प्रतिनिधींनी मुंबई औद्योगिक संबंध अधिनियम 1946 नुसार सियाराम सिल्क मिल्स लिमिटेडच्या आस्थापनाला दिनांक 25 नोव्हेंबर 2023 रोजी मागणी पत्र सादर केले होते. यामध्ये नियमित पगारवाढ, घरभाडे भत्ता, विशेष भत्ता, सुरक्षा विषयक प्रश्न, वैद्यकीय सुविधा, कंत्राटी कामगारांचे प्रश्न अशा अनेक मुद्द्यांना घेऊन विविध मागण्या आहेत. परंतु यावर कंपनीतील आस्थापनेने कोणताही तोडगा काढला नाही. यामुळे सियाराम सिल्क मिल्स लिमिटेड MIDC Nandgaon Peth या आस्थापनेतील कामगार प्रतिनिधी व सर्व कामगार औद्योगिक विवाद अधिनियम 1947 मधील तरतुदीनुसार 22 जानेवारी 2024 ते 24 जानेवारी 2024 पर्यंत 3 दिवस संपावर गेले आहे. मित्रांनो, या संपाला अमरावती जिल्हा वस्त्रोद्योग कामगार संघटनाचा पाठिंबा आहे. जर कंपनीने या 3 दिवसीय संपावर कोणत्याही प्रकारचा तोडगा काढला नाही आणि कामगारांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर सर्व कामगार तत्काळ बेमुदत संपाला सुरुवात करेल, अशी माहिती सियाराम सिल्क मिल्स लिमिटेड MIDC Nandgaon Peth या आस्थापनेतील कामगार प्रतिनिधी आनंद यादव, धीरज खडसे, आकाश बावणे, शेख जमीर, शेख रफिक, तदनील सांभारे यांनी केली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.